माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. करमाळा तालुक्यातील कारठी येथे पत्नीचा गळा दाबून हत्या करून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. यामध्ये आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे स्वतःच्या 4 महिन्याच्या चिमुकलीसमोरच त्याची पत्नीचा गळा आवळला. मिळालेली माहिती अशी की कार्टी या गावातील युवराज लक्ष्मण शेरे वय वर्ष 31, तर पत्नीचे नाव रुपाली युवराज शेरे वय वर्ष 25 अशी या पती पत्नीची नावे असून गेल्या काही दिवसांपासून पती युवराज शेरे हा कोणत्या तरी तणावाखाली असल्याची माहिती समोर आली आहे. याच तणावाखाली पत्नीसोबत त्याचे वाद सुरू होते. यातूनच त्याने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जात आहे. प्रथमतः त्याने पत्नीचा गळा दाबून हत्या करून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. यामध्ये आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे स्वतःच्या 4 महिन्याच्या चिमुकलीसमोरच त्यांनी पत्नीचा गळा आवळला, त्यानंतर स्वतः आत्महत्या केली. आत्महत्येचे कारण अजून समजू शकले नसून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.